नमस्कार मित्रांनो, आज बारा सप्टेंबर. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. जे काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब बनला होता किंवा हवेची चक्राकार स्थिती बनली होती, ही चक्राकार स्थिती उत्तरेकडे सरकली आहे. सद्यस्थितीला हिचा केंद्रबिंदू ग्वालियरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे मित्रांनो जे काही बाष्पयुक्त हवा आहे किंवा बाष्पयुक्त वारे आहे, हे वारे या चक्राकार स्थितीकडे खेचले जात आहेत. त्यामुळे आज राज्यातील बहुतांश भागातील वातावरण जे आहे ते कोरडं मोकळं होण्याची शक्यता आहे. तरी पण दुपारनंतर काही भागांमध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये वारे बघायला मिळू शकतात, काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. आत्ताची आणि छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत आज बारा सप्टेंबर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये उन्हाचा चटका आज वाढलेला बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळू शकते. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. फक्त कोकण विभाग आणि कोकण विभागालगतच्या भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस तुरळक परिसरामध्ये आहे. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता अधूनमधून आहे. कोकणालगतचा भाग, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुण्याचा पश्चिम भाग, कोल्हापूर, सा सांगली, साताऱ्याचा पश्चिम भाग या परिसरामध्ये देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात आहे, तुरळक ठिकाणी आहे, सर्वत्र पाऊस नाही. या व्यतिरिक्त नाशिक विभाग, नाशिक, अहिल्यानगर तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. सकाळपासूनच मोकळ आणि कोरडं वातावरण राज्याच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. काही ठिकाणी उन्हाचा चटका आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील कोकणालगतचा भाग वगळता इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळ आणि कोरडं वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर. वारे देखील मित्रांनो नाशिकपासून तर इकडं कोल्हापूरपर्यंत हा जो मधला पट्टा आहे या पट्ट्यामध्ये ताशी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. हा पाऊस फारच कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो. तशी बहुतांश भागामध्ये शक्यता कमी आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी पुढे आपण बघणारच आहोत. सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. उत्तरी भागामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर या परिसरामध्ये देखील कमी राहण्याची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ढगाळ वातावरणाची शक्यता विखुरलेल्या स्वरूपात राहील. बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. पावसाचा जोर नाहीच्या बरोबर. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या मध्यम पावसाचा अंदाज नाकारता येणार नाही.
नागपूर विभागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. सकाळपासूनच कोरडं आणि मोकळं वातावरण राहील, परंतु दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो उत्तरी परिसर आहे, नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावतीचा उत्तर भाग, त्यामध्ये अचलपूर, अकोट, धारणी, वरुड विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर या परिसरामध्ये आहे. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तर गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्याचा हा उत्तर भाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभागाचा उत्तर पट्टा हा वगळता इतरत्र राज्यात बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये जे विखुरलेल्या स्वरूपात जे काही वातावरण दिसते, हा पाऊस फारच कमी ठिकाणी असेल. काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.